वाशिममधून अपहरण झालेल्या अनिकेत सादुडे याचा मृतदेह सापडला आहे. बाभुळगाव येथे खंडणीसाठी अनिकेत सादुडे याचं अपहरण झालं होतं. अनसिंग मार्गावरील जंगलात असलेल्या पुलाखाली अनिकेतचा मृतदेह सापडला आहे. शेजारी राहणाऱ्या शुभम इंगोले आणि प्रणव या दोन मित्रांनी अनिकेतची गळा दाबून हत्या केली. पणजीसारख्या गेममधून विकृती झाल्याने अनिकेत सादुडेची हत्या केल्याचं प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. अनिकेत सादुडे याचा मृतदेह आढळल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. याची अनिकेतचा मृतदेह ताब्यात घेतला आहे. 12 मार्चला अनिकेत सादुडे याचं अपहरण झालं होतं. 9 दिवसांनी अनिकेत सादुडे या 14 वर्षाच्या मुलाचा मृतदेह आढळला. वाशिमच्या बाभुळगाव येथील अनिकेत सादुडे या 14 वर्षीय मुलाचं 60 लाख रुपयाच्या खंडणीसाठी अपहरण झालं होतं. बाभुळगावात रात्री नानमुखीच्या कार्यक्रमादरम्यान अनिकेत सादुडे हा डीजेवर नाचण्यासाठी गेला, मात्र त्यानंतर तो घरी परतलाच नाही.